ओके, चला. नमस्कार माझ्या प्रिय विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. अगदी 5 मिनिटांचं लेक्चर, अगदी 5 मिनिटांचा व्हिडिओ बनवणार आहे. महत्वाचे अपडेट आहे. आजपासून अंगणवाडी पर्यवेक्षिका, अंगणवाडी मुख्य सेविका म्हणजेच अंगणवाडी सुपरवायझरच्या परीक्षेला सुरुवात झाली. पहिला पेपर 9 ते 10:30 झाला. जवळपास बरेचसे प्रश्न आपण कलेक्ट केले की एक 15 मिनिटांमध्ये जवळपास सगळे प्रश्न आपले कलेक्ट होतील. आणि सर्व प्रश्न, कोणकोणते प्रश्न आले होते, कोणत्या टॉपिकवर आले होते, मी थोड्याच वेळात त्याचा व्हिडिओ बनवणार आहे. पण एकंदरीत सांगतो, पेपर सोपा होता. विशेषतः ICDS तांत्रिक घटक एकदम सोपा होता. जो भाग आपला झाला होता तोच भाग परीक्षेला आला होता. ओके, ते प्रश्न तर मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगतोच. एवढंच नाही, कोणत्या टेस्टमध्ये कोणत्या लेक्चरमध्ये ते प्रश्न आपण घेतले होते त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा मी तुमच्यासाठी पाठवणार आहे, देणार आहे. त्याहीपेक्षा महत्वाची गोष्ट मला तुम्हाला काही अपडेट द्यायची आहे. काल रात्री अचानक TCS चे ईमेल आले आणि सगळ्यांना मेल आल्यानंतर त्याच्यामध्ये महत्वाची माहिती आली आणि त्या महत्वाच्या माहितीच्या अपडेटसाठी मी हा छोटासा व्हिडिओ बनवत आहे. पहा, तर काय माहिती आहे आणि काय अपडेट आहे पहा. तर इथं बाकी काय विश्लेषण सांगायचंच नाहीये तुम्हाला, तुम्हाला जवळपास सगळं कळलंय. काय तर हा पेपर तुम्हाला 90 मिनिटांसाठी असणारे. 90 मिनिटांमध्ये 100 प्रश्न आहेत. एक प्रश्न 2 मार्काला म्हणजे 200 गुणांसाठी. त्याचे त्यांनी 2 भाग केलेले आहेत, हे माहिती आहे तुम्हाला. 2 भाग केलेत. अ भाग याच्यासाठी तुम्हाला 45 मिनिट आणि ब भाग याच्यासाठी तुम्हाला 45 मिनिट, अशा प्रकारची ही रचना आहे. हे काय तुम्हाला सांगायचं नाही, महत्वाचा मुद्दा सांगायचा आहे की हा चुकीच्या उत्तरासाठी 0.5 नकारात्मक गुण असणार.
चुकीच्या प्रश्नांसाठी 0.5 नकारात्मक गुण असणार. आता हे 0.5 नकारात्मक गुण म्हणजे काय? समजा तुम्ही 100 प्रश्न सोडले, 100 प्रश्न, त्यापैकी तुमचे 60 प्रश्न बरोबर आले. 60 प्रश्न बरोबर आले म्हणजेच 120 गुण तुम्हाला मिळणार, बरोबर. आणि त्यातले 40 प्रश्न जे आहेत, 40 प्रश्न तुमचे चुकले, 40 प्रश्न चुकले, 40 बरोबर, तर 0.5 ने गुणलं तर त्याचा गुणाकार किती येतोय? 4 5 20, 20 गुण तुमचे इथं मायनस होणार आणि टोटल तुम्हाला 100 गुण मिळणार, 100 मार्क्स पडणार. थोडक्यात 1:4 अशी MPSC च्या परीक्षेमध्ये, 1:4 असं MPSC च्या परीक्षेमध्ये तुम्हाला जे मायनस सिस्टम दिलेलं आहे ते सिस्टम तुम्हाला इथं TCS ने लागू केलंय. फक्त सुरुवातीला सांगितलं नाही, ते शेवटाला सांगितलंय. ओके, शेवटाला सांगितलं, हा एवढा फरक आहे. ठीक आहे, तुम्हाला दिसत नाही, दिसण्यासाठी तुम्हाला एक सिस्टम पुन्हा चालू करतो म्हणजे तुम्हाला अजून क्लिअर दिसेल, GR clear वाचता येईल. पहा हा GR, या GR मध्ये तुम्हाला मी परत एकदा सांगतो की 100 प्रश्नांची अंगणवाडी मुख्य सेविका परीक्षा असणारी, एक प्रश्न 2 मार्काला असणारे, एक प्रश्न 2 मार्काला. ओके, आणि 90 मिनिटांचा हा पेपर असणार आहे, त्याचे 2 भाग केलेत. त्यामध्ये अ भाग पहिला, अ भाग 45 मिनिटासाठी, ब भाग तेच विषय तेवढेच मार्क तेवढेच प्रश्न, ब भाग 45 मिनिट, असे 2 भागामध्ये. ही अपडेट तर तुम्हाला ओके. याच्यानंतर पुढे पहा, याच्यानंतर पुढे मी तुम्हाला सांगितलं की हा 6वा मुद्दा बघा, चुकीच्या उत्तरासाठी 0.5 नकारात्मक गुण असणार आहेत. म्हणजे 1:4 हे MPSC च्या वर्ग 3चं जे प्रमाण आहे 1:4 ते प्रमाण असणार आहे. 1:4 म्हणजे काय, समजा तुम्ही 100 प्रश्न सोडले, त्यामध्ये 60 प्रश्न बरोबर आले म्हणजे एक प्रश्न तुम्हाला 2 मार्काला आहे, 120 गुण मिळणार.
आणि तुमचे 40 प्रश्न चुकले, 40 प्रश्न चुकले, 0.5चा रेशो आहे, 40 गुणिले 0.5 उत्तर तुमचं 20 येतंय, 20 गुण तुमचे मायनस होणार, 120 मधून 20 गुण मायनस झाले, 100 गुण तुम्हाला मिळणार. अशा रीतीनं मायनस सिस्टम एका 4 आहे. पहा आता याच्या पुढचा मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे. मग सर गोळ्या मारायच्या, अंदाजे उत्तर लिहायचे का नाही? तर पहा, या मायनस सिस्टमच्या भीतीनं तुम्ही खूप कमी अटेम्प्ट करता तर तेही नुकसानकारक आहे. मायनस सिस्टमच्या भीतीनं कमी अटेम्प्ट करू नका. 4 पर्यायापैकी कट किती करताय तुम्हाला, 4 पर्यायापैकी 2 जर तुम्हाला कट करता येत असतील म्हणजे ते 2 पर्याय उत्तर असूच शकत नाही, ते 2 पर्याय उत्तर असूच शकत नाही असं जेव्हा तुम्हाला वाटत असन आणि उरलेल्या 2 पर्यायातूनच उत्तर आहे हे जेव्हा खात्रीनं सांगता येईल अशा वेळेस तुम्ही अटेम्प्ट करायला काही अडचण नाही, कारण एका 4 सिस्टम आहे. एकाच 4 सिस्टम असल्या कारणानं तुम्हाला 2 पैकीच एक उत्तर हे क्लिअर माहिती असेल तर तुम्ही 100% तुम्हाला तिथं गोळी मारायची. खरं तर आपण इतका अभ्यास केलाय, इंग्लिश असो, मराठी असो, ICDS असो, पोषण अभियान असो, संगणक असो किंवा इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, विज्ञान, चालू घडामोडी, गणित, बुद्धिमत्ता, सगळे टॉपिक कव्हर केले, सगळे विषय, सगळे उपघटक कव्हर केले आणि त्याच्यामुळं आपला स्कोर टॉपचा येणार आहे त्याबद्दल काही शंकाच नाहीये. चला थोड्याच वेळात, आता थोड्याच वेळामध्ये तुम्हाला आत्ता या पहिल्या शिफ्टमध्ये जे प्रश्न आले होते, पहिल्या शिफ्टमध्ये जे प्रश्न आले होते ते प्रश्न आणि त्यांची उत्तरं थोड्याच वेळात मी तुम्हाला लाईव्ह लेक्चरच्या माध्यमातून ते तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर आपल्या कोर्समध्ये देत आहे. काळजी नसावी. चला आजच्या लेक्चरमध्ये आपण इथंच थांबूया. तुम्हाला 2 प्रकारच्या अपडेट द्यायच्या होत्या. आजचा सकाळचा पेपर सोपा होता, विशेषतः ICDS एकदमच सोपा होता. मायनस सिस्टम म्हणजे एका 4 हे तुम्हाला सांगायचं होतं. बाकी मग मायनस सिस्टम मुळे तुम्ही उत्तरं देत असताना कसा विचार करावा एवढ्या 2-3 गोष्टी तुम्हाला इथं सांगायच्या होत्या. बर, इथून पुढे ज्या ज्या भगिनींचा, ज्या ज्या महिलांचा, आपल्या शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या ज्या ज्या विद्यार्थिनींचा पेपर असेल त्या पेपरसाठी, त्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. नक्कीच आजच्या पेपरप्रमाणे सर्वांना पेपर सोपे जाणार आहेत. आपण जे शिकलोय, आपण जे अभ्यासलंय तेच परीक्षेला येते, तेच येणार आहे, त्याच्यामुळं आपला स्कोर चांगला येणार आहे. आणि आपण जे ज्ञानाचं गेल्या काही महिन्यांपासून कलेक्शन केले, ज्या आपण आपल्या कष्टातून जे कलेक्शन केलेलं आहे त्यातून आपलं सिलेक्शन होणार हे नक्कीच आहे. आजच्या लेक्चरमध्ये थांबूया. धन्यवाद. Thank you, thank you very much.